पाचवी ते पदवीधर तरुण व तरुणींसाठी आमदार थोरवे यांच्या मार्फत भव्य नोकरी मेळाव्याचे आयोजन. कर्जत खालापूर मधील हजारो सुशिक्षित तरुण तरुणींसाठी नोकरीची उत्तम संधी मिळवून देणारे आमदार महेंद्र थोरवे यांचे सर्वत्र कौतुक. कर्जत प्रतिनिधी. कर्जत खालापूर मतदारसंघातील सुशिक्षित तरुण तरुणींसाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकारातून दिनांक ऑगस्ट अठरा रोजी भव्य नोकरी मेळाव्याचे शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे आयोजन केले आहे. बाळासाहेब भवन, महेंद्र थोरवे जनसंपर्क कार्यालय कर्जत येथे पत्रकार परिषद घेऊन महेंद्र थोरवे यांनी दिली माहिती. सदर मेळाव्यात महाराष्ट्रातील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय नामांकित कंपन्यांचा सहभाग असणार आहे. कर्जत खालापूर मतदारसंघातील पाचवी ते पदवीधर झालेल्या तरुण व तरुणींसाठी हा मेळावा नवसंजीवनी देणारा असून या भव्यदिव्य नोकरी मेळाव्याच्या सुवर्ण संधीचा लाभ कर्जत खालापूर मतदारसंघातील तमाम तरुण व तरुणींनी घेण्याचे आवाहन महेंद्र थोरवे यांनी पत्रकार परिषदेत केले.
दूसरी चीज, जॉब फेयर होने के बाद आमदार साहब के जगह यहाँ पे कर्जत में एक नौकरी मार्गदर्शन केंद्र स्थापन हो जाएगा. मीन्स इसके आगे हर बंदे को, बच्चे को अगर जॉब चाहिए, कैंडिडेट को, तो वो यहाँ पे आके एप्लीकेशन कर सकता है. और हर बंदे को जब तक जॉब नहीं मिलेगा तब तक उसका फॉलोअप लिया जाएगा. सेकंड थिंग, यहाँ पे जॉब देने के लिए कोई भी एक रुपया भी नहीं देगा, फ्री ऑफ कॉस्ट एक लाइफ टाइम में अपना रोटेशन चलने वाला है.
आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत, अडीच वर्षापूर्वी जगावर, देशावर, राज्यावर, आपल्या मतदारसंघावर कोविड सारखं महाभयंकर संकट आलं आणि या कोविडच्या संकटामध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेल्या, बेरोजगारी वाढली. ही जी पॅन्डेमिक सिच्युएशन संपूर्ण जगामध्ये ओढवली गेली, त्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्या संदर्भात सातत्याने दोन ते अडीच वर्ष मी प्रयत्न करत होतो की ह्यातना मार्ग कसा काढायचा. आणि मग आपल्या संपूर्ण मुंबई असेल, उपमुंबई उपनगर असेल मुंबईचं आणि आपला मतदारसंघ पुणा असेल, या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातून सगळ्याच कंपन्यांशी आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि मग आपण आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आज आपण जाहीर करत आहोत की येत्या अठरा ऑगस्ट रोजी आपण कर्जत येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ दहा हजाराचं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत. जवळजवळ पन्नास ते सत्तर कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडाटा या ठिकाणी आपण घेऊन यायचा आहे. ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहेत. बजाज असेल, टाटा मोटर्स असेल, महिंद्रा असेल, यासारख्या कंपन्या आहेत. I C I C I bank आहे, ॲक्सिस बँक आहे, या सगळ्या बँकासुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि या नोकरी मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे पाचवी ते ग्रॅज्यु ग्रॅज्युएशनपर्यंत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या माध्यमातून मी माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेल की दोन वर्षामध्ये प्रचंड नुकसान अडीच वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं, इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांच्या नोकऱ्या या गेलेल्या होत्या. तर या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे की या तरुणांना पुन्हा एकदा आपल्याला नोकरीची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे, ग्रीन झोन बेल्ट आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाही आहे. खालापूर जर सोडलं तर कर्जतमध्ये अशी इंडस्ट्री परिस्थिती या ठिकाणी इंडस्ट्रीयल नसल्यामुळे अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार होते, परंतु या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आम्ही साऱ्यांनी कर्जतकरांना या ठिकाणी पर्यटनाला चालना दिलेली आहे. पर्यटक आपल्याकडे वाढला पाहिजे. जसं आपण म्हणतो की अतिथी देवो भव, ही आपली हिंदू संस्कृतीची संकल्पना आहे. आणि त्याच पद्धतीने मी माझ्या कर्जतकरांना सांगितलं की आपण येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणी अतिथी देवो भव म्हणून त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांना आपण तसा पाहुणचार दिला पाहिजे. आणि ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने कर्जतचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण जर मागील पाहिलं असतं तर फार दुरावस्था सगळ्या रस्त्यांची या ठिकाणची होती. आणि मग या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सरकारच्या माध्यमातून आपण हे सारे रस्ते काही कॉन्क्रिटीकरण असतील, डांबरीकरण असतील, जे दळणवळण जी व्यवस्था आहे ही सक्षम केली, इन्फ्रास्ट्रक्चर आपण प्रॉपर तयार केलं आणि मग डेव्हलपमेंटला प्राधान्य देण्यासाठी रेड कार्पेट आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून या पाच वर्षामध्ये आपण उभं केलं. आणि मग आता खऱ्या अर्थाने कर्जतमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी आपण या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली. मोठे प्रोजेक्ट आपल्याला या ठिकाणी घेता येईल. रेडिसन ब्ल्यू सारखा हॉटेल्स, फाईव्ह स्टार हॉटेल्स या ठिकाणी आलेले आहेत, मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी यायला लागलेले आहेत. आणि मग हे पर्यटनाच्या माध्यमातून ही एक मोठी संधी आपल्या तरुणांना या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. जवळजवळ कर्जतमध्ये तीन हजार पाचशे फार्म हाऊस रिसॉर्ट या ठिकाणी एक एकत्रपणे एक युनिटी तयार करून उभे आहे. या माध्यमातून मिनिमम प्रत्येक फार्म हाऊस या छोट्या मोठ्या रिसॉर्टवर आपण जर पाहिलं, चार जरी युवकांना त्या ठिकाणी आतापर्यंत रोजगार मिळाला असं आपण जरी पकडलं तर कमीत कमी चौदा हजार ते पंधरा हजार तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस पर्यंत आतापर्यंत आपण पाहिलं की प्रत्येक वर्षी कलेक्टरांकडनं कर्जत हा या ठिकाणी.